हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. सो तुम्ही आता बोलत असाल आम्ही कुठे चाललो आहे. सो मी आलेली माझ्या मम्मीकडे, पण आधी आलेली मी माझ्या भावाकडे म्हणजे अच्युतच्या गावी, माल ह्याला देवगडला. सो पहिले दोन दिवस आम्ही तिकडेच होतो राहायला आणि मग नंतर मग मी इकडनंच म्हणजे मालवणला जेव्हा गेलेलो फिरायला तेव्हा तिकडनंच मी डायरेक्ट माझ्या घरी गेले. अच्युतने मला तिकडे नेऊन सोडलं घरी, आईच्या घरी, कारण माझी दोन नंबर बहीण पण येणार होती. सो म्हणून म्हटलं जाऊया. मग असं तिकडनं आम्ही सगळेजण गेलो मालवण फिरायला. सो तुम्हाला माहितीच असेल मालवणचा हा किल्ला सुंदर असा मस्त आणि एवढं भारी वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं. पण ऊन पण खूप होतं, पण मस्त वाटत होतं. म्हटलं आलो आहे तर म्हटलं आता रायडिंग करूया, म्हणून म्हटलं पॅराशूट रायडिंग, स्कुबा डायविंग आणि ते बनाना राईड्स, बाईक राईड वगैरे हे सगळं आम्हाला राईड्स करायचे होते, म्हणून म्हटलं चला जाऊया. आणि छोट्या मुलांना अलाउड नाही आहे तिकडे. फक्त आम्ही काय बोटीतनं जेव्हा फिरायला गेलेलो स्कुबा डायविंगला तेव्हा आम्ही सगळ्यांना घेऊन गेलेलो, रुद्र वगैरे. पण बाकीच्या टायमिंगला आम्ही तिघंच करणार होते, बाकीचे दादा आणि वहिनी होते ते नव्हते करणार. मग आम्ही इथे ठा थांबलेलो ह्याच्यासाठी, पॅराशूट रायडिंगला जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही समोरून बोट येत होती म्हणून आम्ही त्या बोटचा वा वेट करत होतो. आणि मग नंतर आम्ही बसलो, गेलो पुढे. आणि ह्या सगळ्याचे चार्जेस त्यांनी ना ए पर पर्सनचे काहीतरी पंधराशे रुपये घेतले एवढ्या सगळ्या राईड्सचे. पूर्ण टोटल त्यांनी पंधराशे रुपये सांगितले. प्रत्येक राईडचे वेगवेगळे प्रे पैसे आहेत तिकडं. सो तुम्ही नक्की तिकडे जाऊन एन्जॉय करा. सो मग आम्ही बोटीमध्ये बसलो आणि मग तिकडे गेलो. एवढं भारी वाटत होतं ना, भीती पण वाटत होती कारण खूप ऐकलं आहे मी पॅराशूट रायडिंगचं, सो म्हणून भीती वाटत होती. सो नंतर ते वरती गेले, बघा तुम्ही. सो हे चाललेत आता वरती.
कसं वाटलं?
मस्त आहे एकदम. डोळ्याला पाणी
बाउन्स करताना बघ पाणी उडणार, बाकी काय नाही.
हा,
फक्त बाउन्स करतानाच पाणी उडणार अंगावर, बाकी काय नाही.
पाऊस बाकी काय नाही, मस्त दिसतंय एकदम.
खाली गेल्यानंतर कसं वाटतं एकदम? पुढे देऊन उघडतो तो बघा. समोर किल्ल्याची वाट येतात, पुढे काय कसं होतो.
वरून कसं दिसतं?
सो त्यानंतर मी गेली पॅराशूट रायडिंग करायला आणि एवढं भारी वाटत होतं ना, वरनं पूर्ण व्ह्यू दिसत होता आणि खाली तर पाणी पूर्ण ब्ल्यू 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 दिसत होतं. पण खरंच खूप भारी वाटत होतं. भीती पण वाटत होती, पण मजा पण आली, खूप एन्जॉयमेंट आली. कारण पूर्ण हे दिसत होतं, मालवणचा किल्ला वगैरेपासून सगळं दिसत होतं. आणि मग त्यांनी पाण्यात जेव्हा ते टाकत होते आम्हाला, म्हणजे पाण्यामध्ये असं डीप करत होते ना, तेव्हा पण मला भारी वाटलं. पण मला भीती पण वाटत होती, जर पटकन ते काय निघालं बिघालं आणि खाली पडले तर एक तर आपल्याला पोहायला पण येत नाही. पण मजा आली, मी तर खूप एन्जॉय केलं. सो तुम्ही ऑब्व्हियसली मी खरं सांगते की मे महिन्यात वगैरे सुट्टी पडली तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करा तिकडे जाऊन, खूप भारी वाटतं, एन्जॉयमेंट होते फुल.
पाय मागे कर, पाय मागे कर. नॉर्मल आहे ना?
सो त्यानंतर अच्युत गेला होता आणि मग रुद्र तिथे पप्पाबरोबर त्याच्या खेळत होता, पाण्यावर बुडत वगैरे होता. मजा आली पण खरंच सांगतो, तुम्ही एकदा नक्की इकडे येऊन ट्राय करा, एवढं भारी वाटत होतं ना. सो ही बाईक रायडिंग पण करायची होती, पण ती काय आम्ही केली नाही, कारण खरं रश होतं खूप. मग हे जे झोपून जी बोट दिसते ना, त्याला काय बोलतात ते माहीत नाही मला. सो ती केली, पण त्याच्यावर पण एवढी मजा आली ना, लय मजा आली. बघा तुम्ही पुढे.
घाबरते ती.
सो त्यानंतर आम्ही गेलो स्कुबा डायव्हिंग करायला. तेव्हा पण एवढं भारी वाटत होतं ना, पण मी काही स्कुबा डायव्हिंग केली नाही, कारण मला खूप पाण्यामध्ये माझं तोंडच जात नव्हतं आणि मला खूप भीती वाटत होती. सो अच्युत गेला पहिला, नंतर मी गेली, नंतर ते गेले. पण मी काय खाली बघितलंच नाही माशांना, काय मला मासे दिसलेच नाही, कारण मी खाली डोकंच घेतलं नाही, कारण मला खूप भीती वाटत होती. सो कारण खूप घाबरलेले बघा तुम्ही पुढे. पण अच्युत आणि ह्यांनी केलं मात्र आणि बाकीच्या सगळ्यांनी केलं, पण मी काय केलं नाही. सो ते बोलायला लागले पैसे काय रिटर्न नाही भेटणार. म्हटलं नको, मला ना भीती वाटायला लागली.
तुम्हाला.
सो हे मालवणमधलं रॉक गार्डन आहे, खूप छान आहे, मस्त. सो ह्याचा पण बघा, रुद्र बघा किती मस्त करतोय. कुठे गेला? इथे येतोय वाटतं. हा तो बघा आला, हा बघा आला. इकडे इकडे ये समोर. हा. सो मग एन्जॉय वगैरे केलं रॉक गार्डनला वगैरे आम्ही जाऊन आलो आणि मग आम्हाला भूक लागली, मग आम्ही जेवायला थांबलो. मग तिथे आम्ही नॉनव्हेजच थाली मागवली, खेकडा थाली, कोलंबी थाळी असं वेगवेगळ्या थाल्या मागवल्या. आणि जेवण एवढं भारी होतं ना, खरंच खूप भारी जेवण होतं आणि एन्जॉयमेंट पण आम्ही केली तेवढीच. मग तिकडनं मी माझ्या आईच्या घरी गेली. मग मी तिकडचा काय एवढा व्हिडिओ काढला नाही, कारण खूप दमलेलो होतो. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you so much.